Solapur जिल्ह्याचे सुपुत्र आणि झारखंड राज्याचे मिशन डायरेक्टर आणि स्वच्छता विभागचे विशेष सचिव रमेश घोलप यांच्या हस्ते शुक्रवारी येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली. यावेळी स्पेनक वॉटरचे संचालक सुहास आदमाने, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, माजी नगरसेवक विनोद भोसले आदी उपस्थित होते. प्रारंभी येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांच्या हस्ते रमेश घोलप तसेच सुहास आदमाने, माऊली पवार, विनोद भोसले, क्रीडा अधिकारी सचिन रणदिवे आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी सुरवसे यांनी घेतलेली रमेश घोलप यांची ही मुलाखत अवश्य ऐका.
नमस्कार. Solapur जिल्ह्याचे सुपुत्र आणि IAS अधिकारी रमेश घोलप साहेब, जे सध्या झारखंडमध्ये स्वच्छ भारत मिशन आणि पेयजल मिशनचे मिशन डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत, आज येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये त्यांच्या हस्ते गणरायाची पूजा करण्यात आली. येस न्यूज मराठीच्या टीमकडून आपलं मनापासून स्वागत. साहेब, आपण स्वतः गणपती करता आणि यंदाच्या वर्षी Maharashtra राज्यानं गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिला आहे. गणपतीबद्दल आणि आपल्या गणेशाबद्दल काय आठवणी आहेत किंवा आपण कसं करता गणपती?
नाही, मुळात Maharashtra मध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला गणेशोत्सव आणि गणपतीबद्दलचं एक वेगळं प्रेम आणि श्रद्धा असतं, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. माझाही लहानपणापासूनचा जो प्रवास आहे, विशेषतः शैक्षणिक कालखंड आणि कॉलेज लाईफमध्ये सामाजिक जीवनामध्ये सक्रिय असताना आमच्या गावामध्ये गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून पण मी काम केलेलं आहे. आणि निश्चितपणानं Maharashtra तला गणेशोत्सव मंडळ हा फक्त श्रद्धेचा विषय नाही, तर सामाजिक अनेक बदलाचे म्हणा किंवा सामाजिक चळवळींच्या बऱ्याचशा गोष्टीचा उगम त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं होतो. मग स्थानिक पातळीवर आपण बघत असाल की गावामध्ये एक विधायक काम करू इच्छिणाऱ्या मुलांचा समूह यांनी एकत्र येणं, गणेशोत्सव स्थापन करणं, अलीकडच्या काळात तुम्ही पर्यावरण इको फ्रेंडली गणपती किंवा त्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम घेणं, अशा पद्धतीचं हे सगळं वातावरण असतं. आणि त्या गणेश मंडळाचा अध्यक्ष असल्यापासून, इव्हन त्याच्या अगोदरपासून गणेशावरती श्रद्धा आहे आणि प्रत्येकाची श्रद्धा असते, आपलं श्रद्धास्थान असतं. आणि कधी ज्यावेळेला असं खूप असं वाटतं की आपण टेन्शन किंवा बाकी प्रेशरमध्ये आहोत, कुठंतरी जाऊन बसायचं म्हटलं तर पुण्यामध्ये अभ्यासाच्या काळातसुद्धा आम्ही गणेश मंदिर जे होतं सारसबागेतलं वगैरे, आम्ही जाऊन बसायचो.
छान आठवणी आहेत, श्रद्धा आहे आणि ते कायम ठेवण्याचा प्रयत्न करतो.
Maharashtra मध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा होतो, आपल्याला माहितीच आहे. झारखंडमध्ये गणेशोत्सवाची कशी परंपरा आहे?
मला आठवत आहे की 2015मध्ये बोकारो जिल्ह्यात बेरमो नावाचं सब डिव्हिजन आहे, तिथं मी प्रांत होतो आणि पेटवरवार नावाच्या एका तालुक्यामध्ये गणेश पंडालचं उद्घाटन माझ्या हस्ते ठेवलं होतं. आणि Maharashtra च्या मातीतून असल्याचा अभिमान वाटावा असा एक इन्सिडेंट सांगतो. ज्यावेळेला त्या उद्घाटन, कारण मला त्याची कल्पना नव्हती की मी आज बऱ्याचशा कार्यक्रमाच्या उद्घाटनाला ऑफिशियल पोस्टवरती काम करत असताना बोलवलं जातं, आपण जातोय, पण तिथं गेल्यानंतर तिथं जी लोकं जमलेली होती आणि त्यांच्या माझ्याकडे बघण्यातली ती जी भावना त्यावेळेला मी बघितली की ते एकमेकांशी बोलताना किंवा जे अनाऊन्स करत होता ते म्हणत होता की हे त्या मातीमधून आलेले आहेत, साहेब IAS अधिकारी आहेत पण तिथून आहेत की जिथं गणेशोत्सव सुरू झाला होता. त्यामुळे ते एक वेगळ्या इमोशन्स आणि श्रद्धेनं ती लोकं ते बघत होती. आणि झारखंडमध्ये हल्ली, कारण शेवटी भारत असा देश आहे की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्याची लोकंही जाऊन राहतात, तेही आपली संस्कृती तिथं जपण्याचा प्रयत्न करतात. Maharashtra तलेही बरीचशी लोकं झारखंडमध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. विशेषतः एक कलई करणारा जो वर्ग आहे याच्यामध्ये आपला दागिन्यांच्या वगैरे, तेही लोकं मला जिथं जिथं राहिलो प्रत्येक ठिकाणी भेटली. आणि त्यामुळं रांची असेल, जमशेदपूर असेल, बोकारो, ज्या काही सिटीज आहेत तिथं इथून गेलेली लोकही आणि प्लस तिथली लोकही. गणेशोत्सव हल्ली होतो रांचीमध्ये पण आम्ही बघितलं की चांगले गणेशोत्सवाचे देखावे हल्ली सुरू झालेले आहेत. आणि वैयक्तिक मी सुद्धा माझ्या घरी गणेशोत्सवही आणि विविध Maharashtra तले जे सण आहेत ते आम्ही मनोभावे तिथं परिवारासोबत साजरा करतो.
केंद्र शासनाचे जे दोन महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहेत, राष्ट्रीय पेयजल योजना आणि स्वच्छ भारत मिशन, यामध्ये आपण मिशन डायरेक्टर म्हणून काम करताय. नक्की केंद्र सरकारचं काय धोरण आहे या दोन योजनेसाठी?
मी बेसिकली आमच्याकडं पेयजल स्वच्छता विभागाकडं स्पेशल सेक्रेटरी आहे आणि जल जीवन मिशनचा मिशन डायरेक्टर आहे. मुळात 2019मध्ये 15 ऑगस्टला ज्यावेळेला ही स्कीम लॉन्च झाली, माननीय प्रधानमंत्रीजींनी लॉन्च केली, त्याला पर्पज असा होता की 2024पर्यंत ग्रामीण भागातली जे काही सगळी घरं आहेत त्या घरांना फंक्शनल हाऊस होल्ड टॅप connection, ज्याला आपण म्हणतो की नळाद्वारे स्वच्छ पाणी द्यायचं आणि फक्त कनेक्शन देऊन पाणी द्यायचं नाही, तर ते पाणी स्वच्छ असलं पाहिजे, पर्याप्त त्याची मात्रा असली पाहिजे आणि त्याचा रेग्युलर वॉटर सप्लाय झाला पाहिजे. तर मला असं वाटतं की पाणी हा असा विषय आहे की ग्रामीण भागात लहानपणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की महिलांचा किंवा मुलींचा पाणी आणणं हा जो प्रकार असायचा त्याला की खूप वेळ त्याच्यामध्ये जायचा, किंबहुना दूषित पाणी पिल्यामुळं ज्या काही, कारण मला असं वाटतं की आपल्यातल्या रोग होण्याची मुख्य कारणं पाणी आणि खाणं या दोनमधून बऱ्याचशा व्याधी होतात, तर चांगलं स्वच्छ आणि पर्याप्त पाणी मिळालं तर घराच्या स्वच्छतेपासून ते शरीराच्या स्वच्छतेपर्यंत, शरीराच्या हेल्थपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी हा जुळलेला घटक आहे. आणि गेल्या 2 महिन्यापासून साधारणपणे या मिशन डायरेक्टर म्हणून झारखंडमधल्या जवळपास 62.5 लाख घरापर्यंत, म्हणजे पॉप्युलेशन ऑन अन ॲव्हरेज तुम्ही प्रत्येक घरात 4.5-5चा जरी ॲव्हरेज पकडला तरी राज्यातल्या 2.75 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येशी डायरेक्टली कनेक्टेड असणारी ही स्कीम आहे. आणि त्या स्कीममध्ये सरकारनं संधी दिली आहे आणि झारखंडमध्ये सध्या 2024पर्यंतचं जे लक्ष होतं, कारण प्रत्येक राज्याचे काही चॅलेंजेस असतात, तर तिथं सध्या 55%पर्यंत अचिव्हमेंट आहे. आणि मग राहिलेलं जे 45%चं काम आहे उर्वरित, मग ते छोट्या सिंगल विलेज स्कीमच्या माध्यमातून असेल किंवा मल्टी विलेज स्कीमच्या माध्यमातून असेल, पूर्ण झालेल्या स्कीमची फंक्शनॅलिटी इन्शुअर करणं, कारण फक्त कनेक्शन देणं नाही तर ते पाणी चालू राहिलं पाहिजे. दुसरं, अधुऱ्या ज्या योजना आहेत त्या पूर्ण करणं आणि त्याच्यानंतर ज्याला मी जसं म्हटलं तसं की क्वालिटीचं पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळं प्रत्येक अगदी त्याच्या वॉटर सोर्सपासून ते त्याचा मग वॉटर ट्रीटमेंट प्लांट असेल, त्याचे पाण्याच्या टंकी असेल, रिझर्वायर जे असतात, GSR असेल, ESR असेल, किंवा मग तुमच्या स्कूल, अंगणवाडी, घरापर्यंत जे पाणी येतं, या सगळ्या ठिकाणची रेग्युलरली वॉटर टेस्टिंग करणं आणि फक्त पाणी नाही तर पिण्यायोग्य स्वच्छ पाणी लोकांना इन्शुअर करणं. आणि सोबतच, कारण शेवटी सोर्स सस्टेनेबिलिटी हा खूप मोठा चॅलेंजचा विषय आहे आणि फक्त झारखंड नाही, अक्रॉस the India प्रत्येक स्टेटमध्ये, कारण जिथं तुम्हाला ग्राउंड वॉटर यूज करून तुम्ही पाण्याची स्कीम बनवत असाल तर सध्या तिथं पाणी आहे बोरिंगला, पण ते भविष्यात राहील का हा खूप मोठा विषय असतो. कारण सेंट्रल ग्राउंड वॉटर बोर्डचे जे रिझल्ट येतात, म्हणजे 22-23चे जर तुम्ही आकडे बघितले तर खूप सारे तालुके जे आहेत म्हणजे विभिन्न राज्यातले ते ओव्हर एक्सप्लॉयटेडच्या कॅटेगरीमध्ये आहेत ग्राउंड वॉटरच्या बाबतीत. आणि मग अशा वेळेला वॉटर हार्वेस्टिंग किंवा वॉटर कॉन्झर्वेशनची कामं करणं या अँगलनी पण काम करण्याची चांगली संधी आहे. आणि मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी आत्तापर्यंत या सेवेनं काम करण्याची संधी दिली आहे. या पदाच्या माध्यमातून पण 70% जवळपास ग्रामीण जी लोकसंख्या आहे त्यांच्याशी काम करण्याची संधी आहे आणि प्रामाणिकपणे ती जिम्मेदारी जी दिली आहे सरकारनं ती निभावण्याचा प्रयत्न असेल.
प्रशासकीय अधिकारी म्हटलं की प्रचंड काम आणि प्रचंड टेन्शन असतं. अशा ह्या तणावामध्ये देखील आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाशी कनेक्ट असता, हे जमतं कसं?
मुळात मला असं वाटतं की वेळ, जी लोकं खूप एंगेज असतात ना त्यांच्याकडेच वेळ असतो. म्हणजे तुम्ही बघा, खूप सक्सेस झालेली लोकं बघा, मुळात वेळेचं मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे. कारण आळशी असाल ना तुम्ही तर कशालाच वेळ मिळत नाही, हा विषय असतो. आणि बऱ्याच वेळेला आपण असा वेळ घालवतो की जो युटिलाइज करता आला असता. आता फॉर एक्झाम्पल, मी तुमच्यापासून निघाल्यानंतर गाडीत असताना जर एखादी गोष्ट मी करू शकत असेल बसल्या बसल्या तर ते करायला काही हरकत नाही. आणि मुळात प्रत्येक माणसाच्या आयुष्याची सॅटिस्फॅक्शनची एक डेफिनेशन असते की माणसाला कशात आवड आहे, कशात समाधान भेटतं आणि माझं समाधान लोकांशी कनेक्टेड राहण्यात आहे. त्यामुळे ते कोणत्याही माध्यमातून असो मी राहतो आणि त्याचा जर सकारात्मक उपयोग होत असेल, म्हणजे झारखंडसारख्या खूप दूर म्हणणार नाही पण तरीही गावापासून दूर राहत असताना सुद्धा कधी ती जाणीव होत नाही की आपण गावापासून दूर आहोत. त्यामुळे एक पॉझिटिव्हिटी म्हणून चांगल्या अँगलनी यूज करतो आणि त्याचा म्हणजे मला असं वाटतं की 4-5 दिवस मी नाही काही टाकलं तर मला विद्यार्थी किंवा मुलांचे किंवा लोकांचे मेसेज येतात की काहीतरी टाका सर, ते बघून आम्ही अजून 1-2 तास अभ्यास करतो. तर मला असं वाटतं की सकारात्मकता जी असते माणसाकडे स्वतःकडे असली पाहिजे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर ते पसरवण्याचा पण तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. त्या अँगलने मी या गोष्टीकडे बघतो आणि मी त्याचा उपयोग करतो. त्या
धन्यवाद साहेब, आपण yes news मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि छान उत्तर दिलीत, त्याबद्दल yes news मराठीच्या टीमकडून आपलं मनापासून आभार. Thank you.
तुम्हालाही धन्यवाद. आणि येस न्यूज मराठीच्या माध्यमातून सबंध सोलापूरकरांना, Solapur जिल्हावासियांना आणि Maharashtra तल्या प्रत्येकाला या गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. हा पर्यावरणपूरक उत्सव आपण उत्साहानं साजरा करा, पण करत असताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. बाप्पा प्रत्येकाचं जे काही दुःख आहे ते कमी करण्यासाठी प्रयत्न करो अशी सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया आणि येस न्यूज मराठीला पण शुभेच्छा. Thank you.